नमस्कार मंडळी, आज आपण जी गोष्ट ऐकणार आहोत त्या गोष्टीचे नाव आहे कोल्हाट्याचे पोर आणि या पुस्तकाचे लेखक आहेत Kishor Shantabai Kale. समाजाने नाकारलेल्या, आई वडिलांच्या प्रेमापासून वंचित राहिलेल्या, गरिबीमुळे लाचार झालेल्या आणि एका कोल्हाटी समाजातील नाचणारणीच्या पोटी जन्माला आलेल्या एका मुलाची ही गोष्ट आहे. आई नाचणारी नसेल तर तिला आपल्या मुलाला सोडून गावोगाव नाचायला जावे लागते, कारण समाजात मुलं असणाऱ्या नाचणारणीला कमी लेखलं जातं. त्यामुळे या मुलांना योग्य शिक्षण, योग्य संस्कार मिळत नाहीत, ज्यामुळे ते पुढे गुन्हेगारीच्या वाटेवर जाण्याची शक्यता असते. या पुस्तकात लेखकाच्या म्हणजेच किशोर काळे यांच्या जगण्यातला संघर्ष, समाजाकडून होणारा अन्याय आणि अशा वाईट परिस्थितीशी झुंज देत त्यांनी डॉक्टर होण्यात मिळवलेल्या यशाची गोष्ट सांगितली आहे. चला तर मग सुरुवात करूयात गोष्टीला. लेखकाची म्हणजेच किशोर काळे यांची आई शांताबाई ही एक नाचणारीण होती. काही काळानंतर तिने नाच सोडला आणि तिच्या पायातले घुंगरू सुटले, पण किशोर मात्र तुटलेल्या घुंगरासारखा कोल्हाटी समाजातच राहिला. जीजीकडे. खरे तर या गोष्टीची सुरुवात जीजीपासूनच होते. जीजीचं खरं नाव ताराबाई, पण सगळे गाव तिला जीजीच म्हणायचे. ती साळी समाजाची होती. जीजी, तिची आई लक्ष्मी, वडील महादेव आणि भाऊ गंगाराम हे सोलापूरमध्ये राहत होते. लक्ष्मी भोळी होती आणि तिचा नवरा महादेव थोडासा वेडसर होता. लक्ष्मीला तिची सासू आणि दीर सतत मारायचे, तिच्याकडून काबाड कष्ट करून घ्यायचे. एवढेच नाही तर महादेव वेडसर असल्यामुळे त्याला सुद्धा मारहाण होत होती. या सगळ्या त्रासाला कंटाळून एके दिवशी महादेव घरातून निघून गेला. एक वर्ष उलटलं तरी तो परत आला नाही. म्हणून लक्ष्मी तिच्या दोन्ही मुलांना गंगाराम आणि ताराबाई म्हणजेच जीजीला घेऊन महादेवला शोधण्यासाठी घरातून पळून गेली. त्यावेळी गंगाराम बारा वर्षांचा आणि ताराबाई दहा वर्षांची होती. लक्ष्मी सोलापूरहून करमाळ्याला आली. करमाळ्याच्या बसस्टँडवर एका कोपऱ्यात बसून लक्ष्मी आणि तिची मुलं भुकेमुळे व्याकुळ होऊन सगळीकडे बघत होती. त्याच वेळी कोल्हाट्याचा खेळ करमाळा बसस्टँडवर सुरू होता आणि त्यांच्यातलाच एक कृष्णा कोल्हाटी त्या ठिकाणी फिरत होता. त्याने लक्ष्मीला उदास अवस्थेत पाहिलं आणि तिची चौकशी केली. लक्ष्मीने भोळेपणाने सगळी माहिती त्याला सांगितली. कृष्णा कोल्हाट्याने लक्ष्मीला आणि तिच्या मुलांना हॉटेलमध्ये नेले आणि पोटभर जेवण दिले. कृष्णा कोल्हाट्याला पहिली बायको रमा आणि कोंडीबा नावाचा एक मुलगा होता. असे असून सुद्धा त्याने लक्ष्मीच्या भोळ्या स्वभावाचा गैरफायदा घेतला आणि तिला आपल्यासारखे करून घेतले.
लक्ष्मी कृष्णा कोल्हाट्याची बायको म्हणून राहू लागली. तिला तिचा महादेव मात्र आयुष्यात कधीच भेटला नाही. कोल्हाट्यांमध्ये राहू लागल्यावर गंगाराम ढोल वाजवायला शिकला आणि जीजी नाचायला, कोलांटे उड्या मारायला, तारेवरून चालायला अशा अनेक कला शिकली. पण कोंडीबा मात्र लग्नाच्या बायकोचा मुलगा असल्यामुळे आयते खात होता. लक्ष्मीला जीजीचं लग्न करून द्यायचं होतं, पण कृष्णा कोल्हाट्याला सोन्याची अंडी देणारी कोंबडी गमवायची नव्हती. त्यामुळे त्याने जीजीचे लग्न होऊ दिले नाही. जीजी कोल्हाटी समाजाबरोबर नाचत, खेळ करत गावोगाव फिरू लागली. साळी समाजाची जीजी आता कोल्हाट्याची झाली होती. ती दिसायला खूप सुंदर होती, त्यामुळे तिचा नाच आणि खेळ बघायला खूप गर्दी व्हायची. असेच एकदा करमाळा तालुक्यातल्या नेरले गावी जीजीचा खेळ सुरू असताना माधवराव पाटील आले. गंगाराम ढोल वाजवत होता आणि जीजी नाचत होती. माधवराव पाटील जीजीच्या रूपावर भाळले. खेळ संपल्यावर त्यांनी कृष्णा कोल्हाट्याला वाड्यावर बोलवून त्यांना ताराबाई आवडली असल्याचे सांगितले. म्हणाले, तुम्हाला हवे ते देतो, पण ताराबाईचे असे गावोगावी फिरणे बंद करा. कृष्णा कोल्हाट्याला सुद्धा वाटले की गावोगावी फिरण्यापेक्षा जर इथेच काही मिळत असेल तर चांगलंच आहे. त्याने जीजीला माधवराव पाटलांच्या वाड्यावर राहण्याची परवानगी दिली. माधवराव पाटलांनी जीजीला पंचवीस एकर जमीन आणि कृष्णा कोल्हाट्याला राहण्यासाठी सहा खणी वाडा बांधून दिला. जीजी आता त्यांची बायको म्हणून राहू लागली. तिला गावात सुद्धा पाटलांची बायको म्हणून मान मिळू लागला. या पाटलांना पहिल्या दोन बायका होत्या, पण मूल बाळ काही नव्हते. आता गंगारामचे ढोलके वाजवणे बंद झाले. शेतात मात्र त्याला राबावे लागत होते, गुरे सांभाळावी लागत होती. कोंडीबा मात्र अजूनही आयते बसून खात होता. गंगारामला अधूनमधून फेफरे यायची. असेच एकदा ओढ्यावर तो गुरांना पाणी पाजण्यासाठी घेऊन गेला असताना फेफरे येऊन ओढ्याच्या पाण्यात पडला आणि मेला. आता जीजीचा आधार घेऊन खेळ करणारी अजून पाच सहा कोल्हाटी कुटुंब नेरल्याला येऊन राहू लागली होती. जीजीला माधवराव पाटलांपासून मुलगी झाली, पण लहान असतानाच ती वारली. कोंडीबाचे मात्र बारामतीच्या कलावतीशी लग्न होऊन त्याचे कुटुंब वाढले होते. त्याला पाच मुली आणि तीन मुलं झाली होती. त्यातली पहिली मुलगी शांता. ही शांता म्हणजेच लेखक किशोर काळे यांची आई. शांतानंतर शालन, सुशीला, रंभा, बेबी अशा अजून चार मुली आणि पोपट, राजू, अंकुश अशी तीन मुले कोंडीबाला झाली. कृष्णा कोल्हाटी, लक्ष्मी आणि कृष्णा कोल्हाट्याची पहिली बायको रमा हे काही काळानंतर मरण पावले.
माधवराव पाटलांच्या जीवावर कोल्हाट्यांचा संसार सुरू होता, त्यामुळे ते म्हणतील तसे सगळे वागायचे. कोंडीबा तर पूर्णपणे जीजीवरच अवलंबून होता. माधवराव पाटलांनी कोंडीबाच्या एकाही मुलीला नाचायला जाऊ दिले नाही. एवढेच नाही तर त्यांनी मुलींना शाळेत सुद्धा टाकले. सहावी पास झाल्यावर शांताबाईचे म्हणजेच किशोरच्या आईचे लग्न पाटलांनी बिदरगावच्या बिल्डिंग खात्यातल्या एका ऑफिसर बरोबर अंबादासराव वाघमोडे बरोबर ठरवले. एका वर्षानंतर शांता मास्तरीण होणार होती. माधवराव पाटलांनी गंगाराम गेल्यानंतर कोंडीबाला शेतावर पाठवायला तसेच कोर्ट कचेरीच्या कामांनाही पाठवायला सुरुवात केली, कारण कोंडीबाची आयतं खाण्याची सवय त्यांना मोडायची होती. पाटलांचा शांतावर खूप जीव होता. सगळे छान चालू होते, पण एक दिवस अचानक कोणीतरी विष घातल्यामुळे माधवराव पाटलांचे निधन झाले. जीजी विधवा झाली आणि तिचे वाईट दिवस सुरू झाले. माधवराव पाटलांच्या मृत्यूनंतर घरात पैशांची तंगी सुरू झाली. ते असतानाचा जीजीचा रुबाब आता गेला आणि कोंडीबा वर्चस्व गाजवू लागला. पाटील गेल्यानंतर जीजी त्यांच्या घरी राहू शकत नव्हती, कारण पाटलांची भावकी विष घालून तिला मारेल अशी भीती तिला वाटत होती. मूलबाळ नसल्याने म्हातारपणी आपल्या भावाचा आणि त्याच्या मुलांचा आपल्याला आधार होईल असे वाटून जीजी भावाबरोबर राहू लागली. तो म्हणेल तसे वागू लागली. वाड्याच्या बाहेर न पडणारी जीजी आता शेत राखायला जाऊ लागली. पाटील नसल्यामुळे कोंडीबाची आर्थिक परिस्थिती खराब झाली होती. त्यामुळे त्याने अंबादास वाघमोड्यांना फसवून त्याचे लग्न शांताऐवजी शालनसोबत लावून दिले, कारण शालन काळी होती आणि शांताबाई सुंदर होती. कोल्हाटी समाजात मुली रंगाने काळ्या असतील किंवा दिसायला वाईट असतील तर त्यांचे लग्न लावून दिले जात होते, पण सुंदर मुलींना मात्र नाचण्यासाठी सोडले जात होते. कोंडीबाने शालनला मंडपात बसवले आहे ही गोष्ट अंबादास यांना लग्न लागल्यानंतर समजली, पण ते समजूतदार असल्याने त्यांनी शालनचा स्वीकार केला. त्यांना मुलं सुद्धा झाली, पण शांताशी लग्न न झाल्यामुळे अंबादास यांनी दारू पिण्यास सुरुवात केली आणि या दारूच्या व्यसनामुळेच ते मरण पावले. शालन विधवा झाली. नवऱ्याच्या पेन्शनवर ती घर चालवू लागली. किशोरच्या आजोबांनी म्हणजेच कोंडीबा आजोबांनी शांताबाईला सातवीत असताना शाळेतून मधूनच काढून टाकले आणि नाच शिकण्यासाठी त्यावेळी प्रसिद्ध असलेल्या चंद्रकलाबाईच्या जलसा पार्टीत पाठवले. आईचे नवीन विचित्र जीवन सुरू झाले. कोल्हाट्याच्या पार्टीमध्ये पाच सहा नाचणाऱ्या बायका असायच्या. त्यातली एक प्रमुख असायची, जिला मालकीन म्हटले जायचे. त्या बायकांसोबत ढोलकी वाजवणारा, तबला वाजवणारा, हार्मोनियम वाजवणारा, कडी वाजवणारा आणि स्वयंपाक करणारी बाई असायची. नाचणाऱ्या बायकांची मुले सांभाळण्यासाठी लोक असायची, कारण नाचताना त्या बायकांना स्वतःच्या मुलांना पाहायला सुद्धा वेळ नसायचा.
तर चंद्रकलाबाई ही जलसा पार्टीची मालकीण होती आणि तिची पार्टी गावोगावी जत्रा करत फिरायची. जिथे जत्रा असेल त्या गावातल्या शाळेत पार्टी उतरायची. एक कनात बांधून त्यात नाचाचा कार्यक्रम व्हायचा. तो बघण्यासाठी लोकांना तिकीट विकत घ्यावे लागायचे. कंधार, परभणी, मानवत, सेलू, सांगली, कोल्हापूर, सातारा, बार्शी अशा बऱ्याच ठिकाणी बैलगाड्यांनी या पार्ट्या फिरत असायच्या. पूर्वीसारखे कोलांटे उड्या मारणे, खेळ करणे आता बंद झाले होते. या पार्ट्या आता फक्त नाचकाम करत होत्या. पण या नाचणाऱ्या बायकांचे जीवन मात्र खूप त्रासदायक होते. वेगवेगळ्या अनुभवांचा त्यांना सामना करावा लागायचा. नाचत असताना बघणारे लोक त्यांना कधी खडे मारायचे तर कधी डोळे. कधी त्यांना एखाद्याच्या सांगण्यावरून गाणे सुद्धा गावे लागायचे. एखादीला चांगले नाचता येत नसेल तर प्रेक्षक ओरडून ओरडून गोंधळ घालायचे. शांताबाईला सुद्धा नाचायला चांगले जमत नव्हते, कारण तिला नाच शिकण्यासाठी खूप उशिरा पाठवले होते. पण ती दिसायला छान होती आणि तिचा आवाजही उत्तम होता. त्यामुळे पेटीजवळ उभं राहून ती गाणी गायची. पण कधी एखाद्या नाचणारणीला नाच करायला जमणार नसेल तर तेव्हा मात्र तिलाही नाचावे लागायचे. गावामध्ये नाचण्याची पार्टी उतरली की गावातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे येऊन त्यांना बघत बसायचे. पार्टीला गावातून शिधा मिळायचा. कोणी पीठ तर कोणी डाळ द्यायचे. नाचणाऱ्या बायका थोडासा साडीचा किंवा ताडपदरीचा आडोसा लावून अंघोळ करायच्या. पण तरीही लोकांना थोडं थोडं दिसायचं आणि मग वाटेल तसे बोलून लोक त्यांना हसायचे. त्यामुळे त्या लाजेखातर घाईघाईतच अर्धवट आंघोळ करायच्या आणि तंबूत परत जायच्या. दिवसभर हे पार्टीतले सर्व लोक झोपायचे आणि संध्याकाळचे पाच वाजले की त्यांचा दिवस सुरू व्हायचा. बायका हातपाय धुवून मेकअपला बसायच्या. पावडर, काजळ, लिपस्टिक सगळं चेहऱ्यावर थापायच्या. दिवसभर डोक्याला लावलेले आकडे काढून वळणदार केसांचा बुचडा मागे बांधून त्यावर फुलांचा गजरा माळायच्या. नऊवारी साडी काष्टा घालून नेसायच्या. पायात जाड कपड्याचा पट्टा बांधून त्यावर घुंगरू बांधायच्या आणि मग नाच करायच्या. या कार्यक्रमातून आलेला पैसा पार्टीतले सर्वजण हिश्शाप्रमाणे वाटून घ्यायचे. चंद्रकलाबाई खूप देखणी असल्यामुळे आणि तिचे बोलणे गोड असल्याने अनेक लोक तिच्याकडे आकर्षित व्हायचे. बऱ्याच लोकांनी त्यांच्याबरोबर कायमचे राहण्यासाठी सुद्धा तिला विचारले होते. पण चंद्रकलाबाई कुणाच्याही हाती लागली नव्हती. पण गोविंदराव पाटलांनी तिला जाळ्यात ओढले. त्यांनी चंद्रकलाबाईला जमीन, सोनं चांदी आणि घर दिले आणि तिचे नाच गाणे कायमचे बंद करून तिला ठोकेवाडीला त्यांच्या घरात ठेवून घेतले. कोल्हाट्याच्या ज्या स्त्रिया कला म्हणून नाचतात त्या म्हाताऱ्या होईपर्यंत नाचत राहतात. पण ज्या स्त्रिया मजबुरीमुळे, काही अडचणींमुळे नाचतात त्यांना जर असे कोणी कायमची पोटासाठी भाकरी देत असेल तर त्या नाच गाणं बंद करतात. चंद्रकलाबाईच आता घरी बसल्यामुळे तिच्या पार्टीतली बाकी सर्व मंडळी दुसऱ्या पार्टीत जाऊन काम करू लागली.
पण किशोरच्या आईला हे जीवन आवडत नसल्याने ती घरी आली. आईचे शाळा शिकून मास्तरीण होणे हे स्वप्न होते, पण कोंडीबा आजोबा तिला पार्टीत जायला जबरदस्ती करायचा. आईला गावोगावी जत्रेत नाच करत असताना वाईट अनुभव आले होते. बघायला आलेल्या काही जणांनी तिचा हात पकडला होता, तर काही जणांनी चक्क तिला पळवून नेण्याचाही प्रयत्न केला होता. ती हे सगळे कोंडीबा आजोबाला रडून रडून सांगत होती, पण पैशांच्या हव्यासापोटी तो तिचे काहीच ऐकायला तयार नव्हता. आईला पिंजऱ्यात अडकल्यासारखे झाले होते. कुठेतरी पळून जावे असे तिला वाटायचे. पायात घुंगरू घातल्यामुळे ती मास्तरीण होण्याऐवजी नाचणारीण झाली होती. त्यामुळे आता तिच्याशी कोणी लग्न करेल की नाही ही शंकाच होती. अशातच एके दिवशी निवडणुकीच्या काळात करमाळ्याचे आमदार नागदेवराव जगताप मत मागण्यासाठी आले. त्यांनी आईला पाहिले आणि कोंडीबाला आईला त्यांच्याकडे ठेवायला सांगितले. नागदेवराव आमदार असल्यामुळे कोंडीबा आजोबा त्यांना म्हणाले की तुमच्याशिवाय आईच्या जवळ दुसऱ्या कोणालाही येऊ देणार नाही आणि ती नाचणार सुद्धा नाही, पण शांता माझ्या घरीच राहील, तुम्ही इथेच येत जा. आमदाराने आईचा चिरा उतरला. चिरा म्हणजे लग्नाच्या सोहळ्यासारखाच असतो. नाचणारणीच्या जीवनात जी पहिली व्यक्ती येते त्याला नाचणारणीचे नातेवाईक सोने, रुपये, जमीन जे काही मागतील ते द्यावे लागते. पहिल्या रात्री नाचणारणीला नवरीसारखे सजवले जाते. तिच्या गळ्यात मंगळसूत्र, पायात जोडवी घातली जातात. त्या दोघांची खोली फुलांनी सजवली जाते. नाचणारीण जो चिरा उतरतो त्याला नवऱ्याचे स्थान देते, मग ते स्वतःच्या मर्जीने असो किंवा कोणाच्या भीतीमुळे असो. त्याला तिचा मालक किंवा कोलाटी शब्दात कजा असे म्हटले जाते. जोपर्यंत ती व्यक्ती तिला सांभाळते तोपर्यंत त्याच्याशिवाय नाचणारीण दुसऱ्या कोणाशीही संबंध ठेवत नाही. पैशांसाठी कोंडीबा आजोबाने स्वतःच्याच पोटच्या पोरीचे तिच्या मनाविरुद्ध शरीर विकले होते. आईचा चिरा उतरल्यापासून आमदार नेरल्याला येऊ लागले. कोंडीबाच्या घरात आता पैशांचा पाऊस पडू लागला. रोज मटण आणि दारू मिळू लागली. आमदारापासून आईला दिवस गेले. आमदार असल्यामुळे आजोबांनी आईला गर्भ वाढवायला सांगितले. आमदाराने आजोबांना आईला त्यांच्याकडे करमाळ्याला ठेवायला सांगितले, पण आजोबांनी त्यांना नकार दिला, कारण नाचणारणीला गोड बोलून दुसरीकडे राहायला घेऊन जातात आणि मग तिला जाळून नाहीतर विष घालून मारले जाते. अशी अनेक उदाहरणे होती. चंद्रकलाबाई सुद्धा पाटलाच्या घरी राहिल्यानंतर तिथे कोणीतरी तिला विष घालून मारले होते. म्हणूनच आजोबा आईला दुसऱ्या ठिकाणी राहू देत नव्हते. आजोबांना आईची काळजी नव्हती, तर ती मेली तर ते कसे जगणार याची काळजी त्यांना होती. कोंडीबा आजोबांनी नकार दिल्यामुळे आमदाराने नेरल्याला यायचे बंद केले. दोन महिने झाले तरी ते आले नव्हते. आई त्यांची वाट बघत होती. बाजारातली वस्तू विकत आणल्यासारखी त्यांनी आईला वापरून टाकून दिले होते. त्यामुळे आई सतत चिंतेत राहू लागली. पोटात वाढत असलेल्या गर्भाचे आता काय करायचे हा मोठा प्रश्न तिला पडला होता.